सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra. संगिता भुक्ते व सुवर्णा पोटफोडे यांना पुणे येथील पत्रकार भवनात हिरकणी पुरस्कार सन्मानित. राजेश भांगे, ठाणे. समाजसेविका रणरागिणी सुवर्णा पोटफोडे व संगिता भुक्ते यांना पुणे येथील पत्रकार भवन पुणे या ठिकाणी सन्मानित करण्यात आले आहे. सुवर्णा पोटफोडे यांनी पुण्यातील बुधवार पेठमधील देवदासी महिला, त्यांची मुले, ट्रान्सजेंडर लोकांना मदतीचा हात देणे, त्यांना व्यवसाय निधी, आरोग्य सेवा उपलब्ध करून देणे, शैक्षणिक साहित्य व रेशन किट यांची मदत करणे या सर्व गोष्टी लक्षात घेऊन हिरकणी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. तसेच संगिता भुक्ते या समाजसेविका असून त्यांचे कार्य समाजाशी निगडीत असून त्या नागपूर रेशनिंग कृती समिती अध्यक्षा, महाराष्ट्र राज्य मुंबईवरून काटोल अध्यक्षा, नागपूर आंतरराष्ट्रीय मानवाधिकारी सुरक्षा अध्यक्ष, बहुजन मुक्ती आंदोलन माजी अध्यक्षा असे त्यांचे काम आहे. यावेळी सिने अभिनेता तेजस बर्वे, संत ज्ञानेश्वरीची मुक्ताई चित्रपटातील मुख्य भूमिका देवेंद्र कोठे सोलापूर, अभिजित करपे, दिलीप घेवंदे अभिनेता स्टार प्रवाहामधील गोष्ट प्रेमाची प्रकाश दिंडाले, पाटलांचा बैलगाडा व नटीनं मारली मिठी प्राध्यापिका डॉक्टर बी एन खरात आणि हिरकणी महिला संस्था अध्यक्षा शर्मिला नलावडे इत्यादी शंभर लोकांना पुरस्कार देण्यात आले आहेत. राजेश भांगे, ठाणे.